नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम रसरशीत असे गुलाबजाम. तर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख हे गुलाबजाम बनले गेलेले आहेत. गुलाबजाम हा एक असा पदार्थ आहे जे कोणीही आवडत नाही असे म्हणू शकत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान रसरशीत असे हे गुलाबजाम बनवून तयार आहेत. अगदी झटपट बनतात. जर तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आपण ही रेडीमेड पिठापासून बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सुहानाचे जे गुलाबजामचं पीठ मिळतं ते पीठ इथे मी घेतलेलं आहे. अजून भरपूर असे ब्रँड आहेत, तुम्हाला जे हवं असेल त्याचं तुम्ही पीठ इथे वापरू शकता. तर आता हे पीठ एका मी ताटामध्ये काढून घेते. तर बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की जे आपण गुलाबजाम बनतो ते तळल्या तळताना फुटतात आपले, तर त्याच्यासाठी इथे मी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे एक पाकीट हे गुलाबजामचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी इथे एक वाटी कोमट दूध घेतलेलं आहे. कोमट दुधामुळे छान पीठ आपले भिजलं जातं. तर इथे मी पाऊण वाटी दूध मला इथे लागलेलं आहे. तर पाऊण वाटी दुधामध्ये मी हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून देऊया. आता मी इथे पाक बनवून घेते. तर त्याच्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक वाटी साखर घेतले. त्याच वाटीच्या प्रमाणात मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता आपण याच्यात छान असा पाक बनवून घेऊया. तुम्हाला जर जास्त पाक आवडत असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण अजून वाढवू शकता. आपला एकीकडे पाक बनला जातोय तोपर्यंत आता आपण हे गुलाबजाम बनवायला घेऊया. तुम्हाला इथे जेवढा छोटा किंवा मोठा गुलाबजाम बनवायचा असेल त्या पद्धतीने छोटासा पिठाचा गोळा घेऊन असा दोन्ही हातावर छान असा गोल बनवून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दिसत आहे या पद्धतीने बनवून आपण एका प्लेटमध्ये ठेवून देऊया. या पद्धतीनेच आपल्याला संपूर्ण हे गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. अगदी छान असं तळहातावरती गोल करत राहिलं म्हणजे आपला गुलाबजाम अजिबात फुटत नाही. तर मी इथे निम्मे असे गुलाबजाम सुरुवातीला करून घेतलेले आहेत. दुसरीकडे तुम्ही पाहू शकता पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण पाक बाजूला ठेवून देऊया. गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की गॅसची फ्लेम लो करून नंतर आपल्याला हे गुलाबजाम तळण्यासाठी सोडायचे आहेत.
छान असे चारी बाजूनं व्यवस्थित तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला हे परतत राहून गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम ज्यावेळी आपण तळण्यासाठी टाकतो त्यावेळी टाकल्या टाकल्या पटकन आपण ते असे हलवायचे नाही. आणि एकदम पटकन जर आपण हलवले तर ते विरघळू शकतात किंवा फुटतात. त्यासाठी गुलाबजाम टाकल्यानंतर छान असे आपोआप ते तळून वरती येतात. नंतरच आपल्याला ते व्यवस्थित असे परतत राहून छान तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता अगदी एकसारख्या रंगाने हे गुलाबजाम मी इथे तळून घेतलेले आहेत. आता आपण हे गुलाबजाम काढायचे आहेत. आपण जेव्हा हे गुलाबजाम तळून काढतो त्यावेळेलाच आपल्याला कोमट पाकामध्ये हे गुलाबजाम सोडायचे आहेत. असे कोमट पाकामध्ये गुलाबजाम टाकल्यामुळे काय होतं, अगदी छान आतपर्यंत असं हे रस जो आपला पाक आहे तो मुरला जातो. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व हे गुलाबजाम तळून एका पातेल्यामध्ये काढलेले आहेत. या आता आपण याच्यावरती झाकण ठेवून आपण हे चार ते पाच असा तासासाठी असेच बाजूला ठेवून द्यायचे आहेत. पाच तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी टम्म आणि रसरशीत असे हे गुलाबजाम बनून तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.